नमस्कार मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. पूर्णतः आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून व्हिडिओ करत आहे आणि त्यामुळे कदाचित एखाद दुसरी चूक झाली तर कृपया त्याच्यासाठी आधीच क्षमस्व म्हणत आहे. पण बातमीच एवढी चांगली आहे आणि याच्यावर व्हिडिओ काय करायचा आणि पटकन पाच मिनिटात काय करायचा, पण बातम्यांच्या जगात पहिले जो करतो त्याला महत्त्वाचं आहे म्हणून करत आहे. बातमी आहे भारताचा बुद्धिबळपटू गुकेश वयाच्या अठराव्या वर्षी जगज्जेता बनलेला आहे. जगातला सगळ्यात कमी वयाचा फिडे वर्ल्ड चॅम्पियन किंवा जगज्जेता आपण त्याला म्हणूया, तो झालेला आहे. त्यांनी महत्त्वाचं म्हणजे चीनच्या डिंग लिरेनचा पराभव केला. म्हणजे याच्यात कोणाचाही पराभव केला तरी ती चांगली गोष्ट आहे, पण चीनच्या खेळाडूचा पराभव केला ही आणखीन चांगली गोष्ट आहे. आणि आज म्हणजे हा सामना होत असताना अशी परिस्थिती होती की हा एका म्हणजे टाय ब्रेकरमध्ये जाईल, म्हणजे अनिर्णित अवस्थेत सुटेल आणि मग टाय ब्रेकरमध्ये जाईल आणि टाय ब्रेकरमध्ये काहीतरी चार पंधरा पंधरा मिनिटाचे गेम असतील, त्याच्यात जो जिंकेल तो जिंकेल. पण गुकेशनी या शेवटच्या सामन्यात वेगवान खेळी केल्या आणि त्याच्यामुळे डिंग लिरेन मागे होता आणि त्याच्याकडे वेळ कमी होता आणि त्याच्यात त्याच्या हातनं एक मोठी चूक झाली आणि त्याच्यामुळे त्या चुकीमुळे त्याला विश्वविजेतेपद गमवावं लागलं. एका अर्थाने भारताच्या प्रतिभेचा हा गौरव आहे. आज जगात सगळ्यात जास्त ग्रँडमास्टर भारतामध्ये आहेत आणि त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, गुकेशची थोडक्यात कहाणी सांगायला हा व्हिडिओ केलेला आहे. जसे म्हटलं की गुकेश हा केवळ अठरा वर्षांचा आहे. वयाच्या बाराव्या वर्षी तो ग्रँडमास्टर बनला आणि म्हणजे अवघ्या सहा वर्षात त्यांनी त्यांनी ही कमाल केली. गुकेश डोम्माराजू, डी गुकेश डी म्हणतो पण डोम्माराजू हे त्याचं नाव आहे. एकोणतीस मे दोन हजार सहा साली चेन्नईमध्ये त्याचा जन्म झाला. वयाच्या सातव्या वर्षी त्यांनी बुद्धिबळ शिकायला सुरुवात केली आणि आपल्याकडची अपवादात्मक प्रतिमा, बुद्धिमत्ता त्यांनी दाखवून दिली आणि त्याच्यामुळे त्यांनी एक स्वतःचं स्थान निर्माण केलं. दुसरा सगळ्यात तरुण ग्रँडमास्टर बनण्याचं रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे. दोन हजार पंधरामध्ये म्हणजे वयाच्या केवळ नवव्या वर्षी त्यांनी एशियन चॅम्पियनशिप त्या एज कॅटेगरीमधली पण आशियाई विजेतेपद वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी मिळवलं. अठराव्या दोन हजार अठरा साली बारा वर्षाखालील फिडे जी सगळी बुद्धिबळाच्या स्पर्धा आयोजित करते ती स्पर्धा त्यांनी बारा वयोगटातली स्पर्धा जिंकली. एकवीसमध्ये जुलियस बेझर चॅलेंजर स्पर्धा जिंकली. बावीसमध्ये मॅग्नस कार्लसन हा तेव्हा जगज्जेता बनला होता. मॅग्नस कार्लसनला पराभूत करणारा सर्वात तरुण खेळाडू म्हणून गुकेश डोम्माराजू याचं नाव प्रचलित झालं होतं. आणि त्यामुळे या सगळ्या लढतीकडे सगळ्यांचं कुतूहल होतं, कारण भारताचे खेळाडू फारसे पूर्वी बुद्धिबळाच्या पटामध्ये, बुद्धिबळाच्या स्पर्धांमध्ये फारसे दिसायचे नाहीत. मुख्यतः रशियन लोक असायचे, पोलिश, हंगेरियन म्हणजे पूर्व युरोपातले लोक, अमेरिकेतले लोक ही लढत तेव्हा व्हायची. भारताच्या विश्वनाथन आनंद यांनी हा सगळा जो एक कलंक होता देशावरचा तो पुसला, कारण भारत देशात बुद्धिबळाची आणि बुद्धीची कास धरण्याची परंपरा, भारत प्रकाशात न्हाणारा देश, बुद्धिमत्तेची आराधना करणारा देश, सरस्वतीची पूजा करणारा देश असलेला भारत बुद्धिबळात कुठेच नव्हता. आणि विश्वनाथन आनंद यांच्यापासून जी सुरुवात झाली त्याच्यानंतर त्यांनी चेस किंवा बुद्धिबळ या खेळाला एक नवीन ग्लॅमर उपलब्ध करून दिलं. मागे पण मी एक व्हिडिओ प्रज्ञानंदवर केला होता. प्रज्ञानंद आणि त्याची बहीण दोघेही ग्रँडमास्टर झालेत आणि त्यांच्या घराची परिस्थिती बेताची असताना भावा बहिणीला दोघांनाही चेस शिकवणं घरच्यांना शक्य होईल की नाही माहिती नाही, पण त्या आईवडिलांनी पदरमोड करून मुलांना चेस शिकवलं आणि दोन्ही मुलं ग्रँडमास्टर झाली. म्हणजे तिथपासनं ते इथपर्यंत ही जी वाटचाल भारताची राहिलेली आहे ती महत्त्वाची राहिलेली आहे. आणि आता गुकेशच्या जगज्जेता होण्यामुळे अनेक लहान मुलांना बुद्धिबळ शिकण्याची, खेळण्याची प्रेरणा मिळेल. तुम्ही म्हणाल बुद्धिबळ खेळल्याने काही तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही, बुद्धिबळ खेळल्याने काही तुम्ही धंद्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं येत नाही. हे I P एलचे ऑक्शन चालू आहेत, एक एक खेळाडू कोट्यावधी रुपयांना विकला जातोय, लिलावात विकला जातोय. त्यांच्या तुलनेत बुद्धिबळाला काय किंमत आहे? शेवटी तुम्हाला काय हवंय? स्पर्धा हवी, यश हवंय. विश्वनाथन आनंदला त्या मनाने जाहिराती पण मिळाल्या इकडे तिकडे, पण बाकी प्रज्ञानंद आणि गुकेश आणि यांचे चेहरे बघून आणि म्हणजे ते काय असे ब्रँड कुठले विकायला, कुठल्या जाहिराती करायला त्यांचा तसा त्यांचा चेहरा नाही आहे. क्रिकेटपटूंचं बघा तुम्ही, पार्ट्या, जाहिराती, सोहळे, मग त्यातल्या काही जणांना राजकीय करिअर, असं आयुष्य असताना बुद्धिबळाच्या मागे का लागावं? पण ज्या देशात बुद्धिबळातला महत्त्व असतं ते देश सामरिकदृष्ट्याही मागे राहत नाहीत, ते देश आर्थिक बाबतीतही मागे राहत नाहीत. कारण शेवटी बुद्धिबळ म्हणजे काय असतं, तुम्ही डोक्याचा वापर करून, तर्काचा वापर करून, तुमचं संयम, आत्मभान, प्रचंड मेहनत, प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्ता आणि रणनीतीद्वारे रणनीतीचा विचार करून समोरचा कसा खेळतोय, तो काय खेळू शकेल, त्यांनी ही खेळी खेळली तर आपण काय खेळी खेळायची, हा सगळा विचार सेकंदात करून आणि त्यांनी दुसरी खेळी खेळली तर आता काय शक्यता आहेत, म्हणजे ज्याला जी परम्युटेशन कॉम्बिनेशन्स आहेत ती संगणकाच्या वेगाने, संगणकापेक्षा जास्त वेगाने ही विचार करून आपली खेळी ठरवायची. म्हणजे डोक्यावर प्रचंड प्रेशर असताना शांत राहून या सगळं पुढे जायचं, ही गोष्ट साधी नाही आहे. आणि ज्या देशामध्ये बुद्धिबळाची आराधना होते, ज्या देशामध्ये बुद्धिबळाला मान आहे, ते देश जागतिक पटलावर बाकीच्या बाबतीतही, आर्थिक बाबतीत, सामाजिक बाबतीत प्रगती करतात, हा अनुभव आहे. भारतात ज्या प्रकारचं क्रेज किंवा पेव बुद्धिबळाला जे बळ मिळालंय ते बळ खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. महाराष्ट्रानेही देशाला काही ग्रँडमास्टर दिलेले आहेत, पण आता त्यांची संख्या म्हणावी तितकी मोठी नाही आहे. विनीत गुजरातीला मी एकदा भेटलेलो आहे, नाशिकचे आहेत. पण महाराष्ट्रात बुद्धिबळाची साधना आणखीन वेगात व्हावी, आणखीन चांगले चांगले प्लेयर महाराष्ट्रातनं बाहेर यावे, ही माझी खरोखर इच्छा आहे. कारण तुम्ही बुद्धिबळाच्या पटावरचं बघितलं, आता या पुरोगामी विचारवंतांनी त्याच्यातही म्हणजे हे या लोकांना थोडंसं राजकारण आणायला पाहिजे चवीपुरतं, पण ह्या लोकांना त्याच्यातही जात बघायची, त्याच्यातही प्रांत बघायची सवय लागलेली आहे. जेव्हा हे सगळं बुद्धिबळाचं प्रज्ञानंद आणि त्याच्या बहिणीची बातमी आली होती तेव्हा या कुटाळक्या करणाऱ्या लोकांनी त्याच्यातही उत्तर दक्षिण बघा, गायपट्ट्यातले लोक बुद्धिबळ खेळत नाहीत, गायपट्ट्यातले म्हणजे त्यांना असं म्हणत असतं गायपट्ट्यातले, विंध्याखालचे, विंध्य पर्वताखालचे लोक बुद्धिबळ खेळतात. आणि म्हणून म्हणजे त्यांना आता देशाची फाळणी करून एक दक्षिण नाडू वगैरे काहीतरी काय त्यांना एक दक्षिणेतल्या राज्यांचं एक फेडरेशन करणं, फाळणी नाही करायची तर, अशा वाह्यात कल्पना त्यांच्या डोक्यात येत असतात. कारण उत्तरेत आपण जिंकणार नाही याची त्यांना कल्पना असते. आणि म्हणून बुद्धिबळाच्या बातमीचाही वापर करून उत्तर दक्षिण दरी निर्माण करण्याचा प्रयत्न तसं आता याच्या बाबतीत केलं तरी आश्चर्य वाटणार नाही. पण मला वाटतं की आजचा दिवस त्याचा नाही आहे. गुकेशनी त्याची जर कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर त्याचे वडील डॉक्टर रजनीकांत हे ई एन टी सर्जन आहेत आणि त्यांची आई डॉक्टर पद्मा ही मायक्रोबायोलॉजिस्ट आहे. म्हणजे चांगल्या सुशिक्षित घरातनं, मध्यमवर्गीय उच्च मध्यमवर्गीय घरातनं त्याला म्हणजे त्याची बॅकग्राऊंड आहे आणि त्यामुळे त्याला चेसला तसं घरातनंही पाठिंबा मिळाला, पण चेसशिवाय क्रिकेट खेळणं, वाचन करणं, गणितातली कोडी सोडवणं हे त्याच्या आवडीचा विषय आहे. ट्विटरवर हे लोक सक्रिय आहेत आणि त्याच्यामुळे गुकेश आता या देशातला एक नवीन star, rising star, rising brand ambassador किंवा ॲम्बॅसेडर तो होतोय. याची ही चांगली गोष्ट आहे, त्याचं कौतुक करायला पाहिजे. गुकेशच्या यशामुळे भारताला बुद्धिबळाच्या खेळात अधिक प्रावीण्य मिळेल, अधिक नवीन टॅलेंट त्याच्यामध्ये येईल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून खरं ठरवलं होतं की राजकारणावर व्हिडिओ करावा, पण जगज्जेता होण्याची गोष्ट फार सहजासहजी होत नाही. क्रिकेटमध्ये जगज्जेता झालं तर त्याचं जेवढं कौतुक होतं त्याच्या एक दशांश ही कौतुक गुकेशचं होणार नाही आहे, पण तरी देखील ते कौतुक करणं आवश्यक आहे, त्याच्याबद्दल व्हिडिओ करणं आवश्यक आहे, त्याच्याबद्दल सांगणं आवश्यक आहे. हा जगज्जेतेपद मिळून अवघा अर्धा पाऊण तास झाला असेल आणि त्यामुळे आणखीन काय माहिती देऊ याचीकडे आत्ता माझ्याकडे माहिती नाही आहे, पण या आनंदात तुम्ही सहभागी व्हाल अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तूर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.